निर्भया डुलत असो.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.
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 लागोनी पाप पुण्य अंगा.
लागोनी ती पाप पुण्य अंगा. लागोनी ती पाप पुण्य अंगा.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप.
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 लागोनी पाप पुण्य अंगा.
लागोनी ती पाप पुण्य अंगा. लागोनी ती पाप पुण्य अंगा.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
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 आनंदे निर्भय डुलत असो.
आनंद निर्भय डुलत असो. आनंद निर्भय डुलत असो.
विठोबा
विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई.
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 हरी.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
माऊली.
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
बोला.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ
हरी विठ्ठल देव तुकाराम
पंढरीनाथ
भगवान, माऊली ज्ञानेश्वर
की जय.
ज्ञानेश्वर महाराज
महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई, ब्रह्मलीन सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद सद्गुरु सच्चिदानंद रामदास, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गोपाल कृष्ण भगवान, सब साधू संत छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की महाराज बाई की श्रीपाद बाबा की जय. बाबा देव दत्त दत्त कृष्ण भगवान शिवाजी महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल.
हरी सदा नाम घोष, सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्त समाधान. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भर डुलतस. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीचे विदेही भोगू दशा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे भर निर्भय डुलतसो. तुका म्हणे आम्ही, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागो नेंदी पाप पुण्य अंगा. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंद निर्भय डुलतसो. पांडुरंगा करू प्रथम नमन, श्रीपाद बाबा की जय.
मान श्रीपाद बाबा के जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन, रामदास बाबा की जय हो.
हो पांडुरंगा करू प्रथम नमन श्रीपाद बाबा के जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन, श्रीपाद बाबा की जय. पांडुरंगा करू प्रथम नमन, रामदास बाबा की जय.
पांडुरंगा करू प्रथम नमन रामदास बाबा की जय.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया संताचिया
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
हो त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू श्रीपाद बाबा की जय.
हरी त्यांच्या कृपादाने कथे बाबा की जय.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. रामदास बाबा की जय.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, श्रीपाद बाबा की जय हो. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, रामदास बाबा की जय.
त्यांच्या कृपादाने कथेच्या विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका जयाचे केले स्मरण होई सकळ विटेचे अधिकरण त्याची बंधू चरण श्री गुरुचरणी नमस्कार. आता आता माझ्या भावा अंतराय नको रे देवा, आले भागा ते करीतो तुझेच नाम मी उपचारितो दृढ माझे मन आता राखावे बांधून. तुका म्हणे वाटे आता नको फुटू देऊ फाटे. विठ्ठल.
विठ्ठल.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आदत्रेय जननी जय देवाची या जगद उदारा लागी धरिला अवतार मिळविला बडीवाड सीताईचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त जागेवर निवडून घेतलेला अभंग जगद्गुरु जगतवंदय वैकुंठवासी असणारे ज्या महात्म्यांचा आज वैकुंठ गमनाचा दिवस असे आहे, असे वैकुंठवासी छत्रपती शिवाजी महाराजांचे आद्य गुरु संत तुकोबाराय यांच्या चार चरणाच्या निवडून घेतलेला अभंग नामपर प्रकरणातील आहे. रुचेल पचेल समजेल उमजेल असं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
हो, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने आणि नवे नवे हरिभक्त परायण गुरुवरे धनराजी बाबा कोडपिंपरीकर, गुरुवरे वंदनाई चिमटाणेकर, गुरुवर्य असणारे आमचे प्रल्हाद महाराज पिंपरखेडकर, अशा थोरा मोठ्यांच्या मार्गदर्शनाने चालत आलेला हा श्री वैष्णव मेळावा. आणि अशा या वैष्णव मेळाव्यामध्ये आजचा हा पहिल्या दिवसाची पहिली सेवा माझ्यासारख्या सर्वसाधारण लहानशा छोट्याशा अशा लेकराकडे ही सेवा सोपवलेली आहे. परी माझ्या दैवा पार नाही.
नाही. वा.
वैष्णव मेळाव्याच्या निमित्तानं दुधात साखर, पर्वकाळ, तुकाराम बीज अशा या पर्व काळावर बुधवार या दिवशी मागशी चतुर्थी फाल्गुन अशा या पर्व काळावर आपल्या गावातील कोणाचे असतील नसतील, पण माझे मामा रवींद्र मामा यांच्याकडे वैष्णव मेळावा देखील आहे. आणि एक भाग्याची गोष्ट अशी आहे, भगवान परमात्म्याने आजच्या दिवसाला या गावामध्ये, विशेष गोष्टमध्ये आजच्या दिवसाला या गावामध्ये रवींद्र मामाच्या घरामध्ये भगवान परमात्म्याने आज येऊन प्रत्येकाच्या घरोघरी गल्लोगल्लीमधून पार मारुतीच्या मंदिरापासून तर आपल्या मामांच्या घरापर्यंत भगवान परमात्म्याचं आगमन आज झालेलं आहे. बर का, देव बैसले सिंहासनी, नवे नवे देव आले घरा आणि भक्ती सन्मान्य पूजिला. भगवान परमात्मा पंढरीशा परमात्मा जगाचा बाप. मामा तुम्ही किती भाग्यवान आहात, त्या जगाचा बापाचं तुम्ही आजपर्यंत त्यांची भक्ती करत होते, त्यांचं नामस्मरण करत होते, तो जगाचा बाप परमात्मा आज तुमच्या घरापर्यंत चालून आलेला आहे.
गोकुळी आनंदी झाला, बालकृष्ण घरा आला. गोकुळी आनंदी झाला, बालकृष्ण घरा आला.
गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण आला. कृष्ण घराला.
ओ बालकृष्ण घरा आला, बालकृष्ण घरा आला.
बाळकृष्ण घराला, बाळकृष्ण घराला.
जय हो. गोकुळी आनंदी झाला, बालकृष्ण घरा आला. आला आला, गोकुळी आनंद झाला, ओ बालकृष्ण घरा आला.
गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला. गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला.
गोकुळी आनंद झाला, बाळकृष्ण घराला. भगवान परमात्मा आज या गावामध्ये पदार्पण झालेले आहेत. नवे नवे त्याच्यामध्ये वैकुंठ गमनाचा हा दिवस, वैष्णव मेळावा. वैष्णव मेळावाचा हेतू तुम्ही आपण सर्वांनी ऐकलेला आहे, तरी सुद्धा दरवर्षी वैष्णव मेळावास का करावं बाबा?
वैष्णव मेळाचं नेमकं महत्व काय आहे? वैष्णव मेळातून नेमकं आपल्याला मिळतं काय? नेमकं आपण वैष्णव मेळाव्यामध्ये काय करायला पाहिजे? साधू संत महात्मे सांगतात, बाबा वैष्णव मेळावा एवढ्याचसाठी आहे की वैष्णव मेळावा म्हणजे मेळ घालून घेणे. वैष्णव मेळाव्यामध्ये एकच आहे, वैष्णव मेळाव्यामध्ये एक होणे. काय? वैष्णव मेळाव्यामध्ये एक होणे, एकत्र येणे. तुम्ही आपण सर्वजण वैष्णव मेळाव्यामध्ये एकत्र येतात, वैष्णव मेळाव्यामध्ये एकत्र येतात, पण वैष्णव मेळाव्यामध्ये एकत्र येऊन एक होत नाही. आणि साधू संत महात्मे सांगतात आपण एक व्हायला पाहिजे बर का, आपण एक व्हायला पाहिजे. आणि ज्या दिवशी आपण एक झालो ना त्या दिवशी भगवान परमात्म्याचा आणि तुमचा आपला संबंध अति जवळचा आहे, अति जवळचा आहे. पण आपण त्या गोष्टीला नेमकं विसरतो. म्हणून या ठिकाणी तुकोबाराय सांगतात ती गोष्ट विसरायला नको. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? देवाचं नामस्मरण करायचं आहे. काय नामस्मरण? सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्त समाधान. भगवान परमात्म्याचं नामस्मरण रात्रन दिवस करायचं आहे, तेने सदा चित्ता समाधान. तरच आपल्या चित्तामध्ये समाधान होईल, नाहीतर आपल्या चित्तात समाधान होऊ शकत नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत सो. तुम्ही आपण भाग्यवान बापाचे लेकर आहोत. आपल्या बापाने आपल्याला अलंकार दाखवले. भाग्यवान बापाचे आपण लेकर आहोत. आपल्या बापाने आपल्यावर अलंकार चढवले. तुकोबाराय सांगतात, बाबा सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार.
आवाज येतोय ना?
हा.
सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलतसो. तुकोबाराय सांगतात, बाबा तुम्हाला सर्व सुख या ठिकाणी भेटलेलं आहे. तुकोबारायांनी घेतलं ते सुख तुकोबाराय आपल्याला सांगतात. तुकोबारायांनी सांगितलं, मी ते सुख घेतलं, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलतसो. माझ्या तुकोबारायांनी बाबाजी चैतन्यांकडनं ते सुख घेतलं. कोणाकडनं घेतलं? तुकोबारायांनी ते सुख बाबाजी चैतन्यांकडनं घेतलं. माझ्या ज्ञानोबारायांनी ते सुख निवृत्ती दादांकडनं घेतलं. माझ्या ज्ञानोबारायांनी निवृत्ती दादांकडनं त्यांची तार जोडून घेतली. तुम्हा आपल्याला सुद्धा आपली तार जोडून घ्यायची आहे. निवृत्तीनाथांनी, ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथांकडनं तार जोडून घेतली. तुकोबारायांनी बाबाजी चैतन्यांकडनं जोडून घेतली. माझ्या मीराबाईने सर्वसाधारण असणारे रोहिदास चांभार, संत रोहिदास महाराज यांच्याकडनं तार जोडून घेतली. तुम्ही आपण किती भाग्याचे आहोत की आपल्या जीवनामध्ये संत श्री बाबा, संत रामदास बाबा, धनराजी बाबा आपल्या जीवनामध्ये आले.
सद्गुरु श्री बाबा भेटले आमच्या जीवनात कोण मिटले, जीवनात कोण मिटले, आमच्या जीवनात कोण मिटले.
असे संत दयाळू थोर, काय सांगू त्यांचे उपकार. त्यांच्या चरणावरी मन वाहिले. श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनाचा कोड मिटले.
हो, संत श्रीपाद बाबा भेटले, आमच्या जीवनाचं कोड मिटले. संत श्रीपाद बाबा आमच्या जीवनामध्ये मिळाले, आमचं जीवनाचं कोड मिटलं. बर का? खरा जो मोसम असतो ना, तो मोसम जर तुटला, तुम्ही अरे कितला का काय करले ते बरं का? हा, गारोडीने जरी कितली बी जरी पिंगाणी वाजी,
हवा फुगून
हा, तुम्ही चिचाचा काढी दिसता, पिंगाणी वाजीत कशी?
नाही, फुलं गेल्या गेल्या घेत ना छोटी घेत.
चिचा जर का पाणी सुटत ना तोंडले, मग पिंगाणी वाजू शकत नाही ना,
लाय गायला लागत असं मग कसं भाजी.
नाही का? पिंगाणी वाजू शकत नाही. काय मला दुसरं काही सांगायचं नाही. सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्त समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत असो.
आनंद निर्भय डुलतसे.
साधू संतांनी जशी तार जोडून घेतली तशी पण तुम्ही आपण सुद्धा जे राहिले असतील त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा तुमची आमची तार जोडून घ्यायला पाहिजे.
हा, ते चाललं काय ना ते देते आणि पावरवर कोट येत.
ज्ञानोबारायांनी तार जोडून घेतली निवृत्तीनाथांकडून. जैसा श्री गुरु प्रसन्न होयो, जैसा श्री गुरु प्रसन्न होयो, शिष्य विद्या कीर लाय. बर का? शिष्य विद्या ही कीर लाय, परी ते फळ संप्रदाय फलाची या. बर का? भगवान परमात्म्याकडनं माझ्या ज्ञानोबारायांनी तार जोडून घेतली. जया यक्याची या उतारा, जया यक्याची या उतारा, बोधाचा जोडला तारा, निवृत्तीचा पहिला तिरा जे बाबेल जे ज्ञानेश्वर
हॅलो. महाराज की जय.
जय. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
विठोबा रखुमाई.
माय.
सदा नाम घोष करू हरी कथा तेने सदा पिता.